नमस्कार दादा, आपलं पूर्ण नाव सांगा शेतकरी बंधूंना.
नमस्ते, मी दत्तात्रय रमेश तोडकर, तळेगाव ढमढेरे, तालुका शिरूर, जिल्हा पुणे.
तर आपण ही झेंडूची जी शेती केली तर याच्यामध्ये प- प्रथमतः आपण जमिनीची नांगरट अं, किंवा त्याचे बेड वगैरे याचं थोडक्यात सांगा शेतकरी बंधूंना.
आता जमीन पहिल्यांदा नांगरली, नांगरल्यानंतर काकरपाळी केली आणि काकरपाळीनंतर बेड पाडले, बेड बेड पाडून बेसळ डोस टाकला आणि त्याच्यात कृषी टेक्नॉलॉजीची खतं थो म्हणजे खतं थोडी वापरली मी स्टार्टला.
हा हा
आणि नंतर मग रोपं लावलेत. आता आठ हजार रोपं एक एकरामध्ये बसवलेत मी, आठ हजार एकरामध्ये बसवले.
हम्म.
आता माझ्या प्लॉटचा सहावा तोडा चालू आहे.
बर बर.
हां, दसऱ्याच्या दसऱ्याच्या अगोदर म्हणजे दसरा गट घटस्थापनेला माझा माल चालू झाला.
हम्म.
पहिला तोडा घटस्थापनेला सुरू केला मी.
हा हा.
त्याच्यानंतर मी तोडत तोडत स्टेप बाय स्टेप तोडत आलो आणि पाचव्या माझा आज तोडा आहे सहावा.
हम्म.
दसऱ्याच्या अगोदर मी खंडेनवमीला माल चालू केला, परत तोडा खंडेनवमीनंतर दसऱ्याच्या आदल्या दिवसापर्यंत संपून टाकला.
हम्म. हा. हम्म.
तर मला शंभर रुपये रेट याच्यामध्ये मिळाला, शंभर रुपये बाजार मिळाला.
हा हा. हम्म.
त्याच्यानंतर माझा दसऱ्यानंतर मी परत दोन तोडे केले.
हा.
तर ह्या एक एकरामध्ये मला दुसऱ्या तिसऱ्या तोड्याला मला सोळाशे किलो माल मिळाला.
हा.
आणि आत्ता चौथा तोडा झाला माझा पाचवा, पाचव्याला मला अठराशे किलो माल निघाला.
हम्म. हम्म.
आता सहावा तोडा चालू आहे, सहाव्या तोड्याला माझा अंदाज आहे सतराशे ते अठराशे किलो माल निघेल मला.
हम्म. हम्म. हम्म.
आणि यामध्ये सरासरी तीस ते चाळीस रुपये जरी रेट धरला तरी जे फुलशेती परवडती.
हा. हा.
आणि फुलशेती परवडत असताना की कमीत कमी माझे याचे दहा ते बारा तोडे होतील. बारा तोड्यामध्ये माझा दहा ते बारा टन एवढा माल निघल.
हम्म. हम्म. हम्म.
एवढा माल निघाल्यानंतर बारा टनामध्ये माझं उत्पन्न सरासरी तीन ते साडेतीन लाख रुपये उत्पन्न होईल.
हम्म.
त्याच्यातून माझा खर्च एक एक लाखाच्या आसपास जाईल.
हम्म. हम्म.
एक लाखातून मला हा चार महिन्याचा कालावधी आहे.
हम्म.
चार महिन्यामध्ये मला दोन ते दोन ते अडीच लाख रुपये प्रॉफिट राहील याच्यामध्ये.
बर बर.
हम्म
तर तुमचा हा फुलशेतीतला किती वर्षाचा अनुभव आहे दादा?
सात ते आठ वर्षाचा अनुभव आहे.
सात ते आठ वर्षाचा तुमचा अनुभव आहे. तुमच्या शेतामध्ये बाकी इतर काय पीक आहे सर?
आता माझ्याकडे जास्त फुलशेती आणि भाजीपाला असतो, तरकारी आणि जास्त करतो.
तरकारी आणि फुलशेती तुम्ही जास्तीच करता.
आणि तरकारीनंतर मग का कांद्याकडे बोलतो मी, कांद्याची पिकं जास्त घेतो.
हा हा. तर आपली ही जी झेंडूची जात आहे समजा ही जी आहे हे आणि पिवळं अशा आपल्याकडे दोन क्वालिटी आहेत, तर याची व्हरायटी सांगा जरा शेतकरी.
हो, लाल अष्टगंधा आहे आणि पिवळा पितांबर आहे.
तर कोणत्या जातीचं जास्त फुल टिकतं किंवा चांगलं दिसतं?
आता सध्या तरी मार्केटमध्ये हे व्यवस्थित चाललंय, म्हणजे अष्टगंधा आणि पितांबर व्यवस्थित आहे.
हम्म.
फक्त पितांबरची काय होतं, नंतर साईज थोडी थोडी बारीक होती.
हम्म.
तर माझ्या मी आता तीन वर्षे लावतो, पण मला याचा चांगला रिझल्ट मिळतो की उत्पन्न याचं चांगलं मिळतंय मला.
हा हा. चांगलं मिळतं.
तर याची जी लागवड आहे ही किती बाय कितीवर तुम्ही केली?
आत्ता ही माझी पाच पाच फुटाचं अंतर आहे मध्ये बेडचं आणि दीड फूट दीड ते दोन फूट अंतर आहे झाडामधलं.
हम्म. बर बर. तुम्ही लागवड केल्यानंतर याला काही ड्रिंचिंग केलं होतं का? म्हणजे असं फुटवे होण्यासाठी किंवा जास्त रोप चांगल्या पद्धतीने क्वालिटी येण्यासाठी?
हो, ड्रिंचिंग केलं तर. हो, ड्रिंचिंग केलं.
भूमी पॉवर टेक्नॉलॉजीचं सरांनी कृषी बहार आणि मृदाशक्ती वापरलं होतं, त्यामुळे त्यांना जास्तीचे अं, फुटवे आले, कळ्या पण आल्या.
भूमी पॉवर टेक्नॉलॉजीचं ड्रिंचिंग केलं पहिलं. हम्म.
पहा, तुम्ही पाहू शकता किती छान म्हणजे पावसाच्या वातावरणामध्ये पण क्वालिटी माल त्यांचा निघालेला आहे.
भरपूर म्हणजे भरपूर भूमी टेक्नॉलॉजीचं मी ज्यावेळेस खतं वापरली, ड्रि वॉटर सोलेबल त्यांची खतं वापरल्यावर मला भरपूर कळ्या दिसत आहेत अशा.
हम्म.
म्हणजे इथून मागे मी जे सहा वर्ष करत होतो त्याच्यात मला कधीच एवढा म्हणजे उत्पन्न मिळालं नाही, पण ह्या वर्षी मला पहिल्यांदा एवढं उत्पन्न मिळालंय.
कृषी बहार आणि कृषीधन ही जी दोन औषधं आहेत ही सरांना आम्ही आज तीन वर्षापासून देतो.
हम्म.
त्यांचे बंधू पण मार्केटमध्ये आहेत, तर त्यांचा ट्रॅप, चिकट सापळे, ग्लास वडी असं त्यांचा बिझनेस आहे. म्हणजे शेती प्लस ते ते बिझनेस करतात आणि हे दादा शंभर टक्के शेती करतात. बाकी इतर त्यांचे मित्र, राजकारण हे तर चालूच असतं. म्हणजे त्यांचं वलय खूप मोठं आहे, तरी पण त्यांनी आपल्याला वेळात वेळ काढून सगळी माहिती अशी छानशी दिलेली आहे. तरी पण दादा, मला तुम्हाला एक प्रश्न असा विचारायचा आहे, याच्यावरती समजा आळी, मावा, तुडतुड जर आले तर तुम्ही काय घेता?
आता याच्यावरती मावा तुडतुडे आळी कंटिन्यू येता येतच, त्याला स्प्रे द्यावाच लागतो.
हम्म. हम्म.
बुरशीनाशक, कीट आळीचा एक स्प्रे द्यावा लागतो. हे कंटिन्यू याला स्प्रे आहेतच, आठ दहा दिवसाला एक स्प्रे द्यावाच लागतो.
तर बुरशीनाशक तुम्ही काय वापरलं? एम पंचेचाळीस, रोको, साप असं थोडं सांगा
एम पंचेचाळीस आणि रोको वापरलं बुरशीनाशक.
बुरशीसाठी.
हम्म.
आणि आळीसाठी काय वापरलं? मेजर
आळीसाठी आपलं कोराजन कोराजन वापरलं आळीसाठी.
कोराजन आहे, डेलिगेट आहे. आळीसाठी तुम्ही कोराजन वापरलं.
कोर कोराजन वापरलं.
तर ह्या फुलासाठी, फुलाला लाल कोळी वगैरे येतो कसं?
हो, येत आहेत.
लाल कोळी येतो. तर लाल कोळीला आपण काय वापरलं?
हो,
म्हणजे बायो तीनशे तीन, ओमाईट असं काय दिलं?
बायो तीनशे तीन वापरलं लाल कोळीसाठी.
बायो तीनशे तीन. तर त्याचं प्रमाण काय घेतलं साधारण? म्हणजे समजा दोनशे लिटरचा बॅरल तुम्हाला फवारणीसाठी लागत असेल तर काय प्रमाण दिलं तुम्ही?
वीस एम एल प्रतिपंपाला घेतलेलं आहे.
हा, पंधरा लिटरच्या.
हो, पंधरा लिटरचा.
पंधरा लिटरला त्यांनी वीस मिलीचं प्रमाण घेतलेलं आहे बायो तीनशे तीन, हे लाल कोळी कंट्रोल करण्यासाठी. तसेच नागाळीसाठी हे जे दोन दोन मध्ये म्हणजे दोन रोगाचं, दोन किडीचं काम एकच औषध करतं, तर ते त्यांनी वापरलंय.
हम्म. हम्म.
अतिशय उत्कृष्ट अशी फुलशेती त्यांची आहे. तसं ते आमचे जावई आहेत, आम्ही मी त्यांची मामी आहे. आणि म्हणजे आतापर्यंत अशी इतकी छान फुलशेती मी पाहिली नव्हती. तसं आमचा येण्याचा योग जास्त वेळ काही आलेला नाही. फर्स्ट टाइम आम्ही त्यांच्या शेतामध्ये आलो, पण छान शेती आहे तुमची, मला आवडली.
हो, धन्यवाद.
तर शेतकरी बंधूंना शेती तोट्याची फुलाची की फायद्याची हे थोडंसं सांगा.
नाही, शेती फुल शेती कष्ट केलं तर फायद्याचीच आहे, तोटा नाहीच आहे त्याच्यामध्ये.
हा.
सरासरी तीस रुपये जरी फुल शेतीला बाजार सापडला तरी भरपूर पैसे होत आहेत फुल शेतीमध्ये. आता तिच्या पुढे जात मार्केट कधी चढ उतार पण होतो, कधी सत्तर रुपये शंभर रुपयापर्यंत पण जातो.
हम्म. हम्म. हम्म.
आणि कधी वीस रुपये पण येतो, कधी कधी सोडून पण द्यावं लागतात.
हम्म.
पण नाही असं नाही, फुल शेती ही परवडतीच, परवडतीच.
हा, फुलशेती ही परवडते. तर अं, मला छान वाटलं की तुम्ही कृषी क्रांती भूमी पॉवर टेक्नॉलॉजीचे आमची सगळे सेंद्रिय उत्पादनं वापरता आणि शेती करता.
वापरतोय.
तर बाकी शेतकऱ्यांना काय सल्ला द्याल? शेतकऱ्यांनी कृषी क्रांतीचे औषधं वापरावीत की न वापरावीत?
खत नाही वापरली पाहिजे. मी सांगितलं माझा अनुभव, जो मला अगोदर मी सात वर्ष व्यवसाय करतो, सात वर्षात मला जो चार वर्ष रिझल्ट आला नाही तो ह्या दोन वर्षात मला रिझल्ट जास्त यायला लागला. ह्या वर्षी तर मला जास्त रिझल्ट मिळाला आहे. एवढा माल पण निघत नव्हता माझा कधी. एकरात माझी जर एवढी रोपं असेल तर मला पाच ते सहा टन माल निघत होता. ह्यावेळेस माझा अकरा ते बारा टन माल क्रॉस करेल माझा असा अंदाज आहे.
शेतकरी बंधूंना तुम्ही छान माहिती दिली. Thank you, धन्यवाद.
Namaste, धन्यवाद.